नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याविरोधात माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात धुळ्यात हिंदुत्ववादी संघटनेकडून निषेध करण्यात आला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढत वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तात्काळ माफी मागावी, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा देखील हिंदुत्ववादी संघटनेकडून देण्यात आला आहे.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल विजय वडेट्टीवार या नेत्याने आक्षेपार्ह काही अ, वक्तव्य केलेलं आहे आणि एकेरी शब्द वापरलेला आहे. तसा जाहीर निषेध हा धुळे जिल्हा सेवा समितीच्या वतीने व स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने आम्ही इथे करत आहोत. हा विजय वडेट्टीवार ज्यावेळेस नागपूर इथे स्वतः जगद्गुरू श्री येत असतात, त्यावेळेस हाच विजय वडेट्टीवार सपत्नीक तिथे त्यांच्या दर्शनासाठी जात असतो. हा नंतर येऊन म्हणतोय की जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज कोण आहेत? तर याला याची लायकी दाखवण्यासाठी आज आम्ही हा इथे निषेधार्थ हा मोर्चा या ठिकाणी आपण काढलेला आहोत. त्याचबरोबर आज जगद्गुरू अं, श्री जगद्गुरू श्रींचा अपमान म्हणजे सकल हिंदू धर्माचा अपमान आहे. आज जगद्गुरू श्री हे हिंदू धर्माचे धर्मगुरू या नात्याने आज पूर्णपणे या जगात कार्य करत आहेत. तर त्यांचा अपमान केला म्हणजे हिंदू धर्माचा अपमान केला. यासाठी यांच्या निषेधार्थ हा मोर्चा आज या ठिकाणी आम्ही अं, काढलेला आहे. त्याचबरोबर इथून पुढे सकल हिंदू धर्माचा तसेच अं, स- हिंदू धर्मातील साधू संतांचा अपमान इथून पुढे कोणी करू नये, हाही एक संदेश आम्ही इथं देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच आम्हाला <clears throat> जे काही जगद्गुरूंना अं, आक्षेपार्ह जे काही वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे, तर आमच्या सर्वांच्या वतीने त्याला सांगणं आहे की तू जे प्रसार अं, माध्यमांच्या माध प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जे काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे, तर तसंच त्याच पद्धतीचा तू माफीना माफीनामा अं, माफीनामा मागायचा आहे आणि जगद्गुरू माऊलींची तू पूर्णपणे माफी मागून त्यांना साक्ष द्यायचा आहे. जगद्गुरू.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.